मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे मोदी शहांच्या तुकड्यावर बाग देणारा कोंबडा आहेत असं मोठं खळबळजनक पोस्टर सध्या महाराष्ट्रात झळकत आहेत. नेमकं काय झालं आणि काय आहे ते पोस्टर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, बातमी अशी आहे की नारायण राणे हे सतत मराठा आरक्षणाच्या विरोधात काही ना काहीतरी आपत्तीजनक वक्तव्य देत असतात. त्यांच्या याच वक्तव्यामुळे नारायण राणे मराठा समाजाच्या हिटलिस्टवर आहेत, कारण की एक मराठा असून मराठा आरक्षणाला विरोध करणे हे अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे असं मराठा समाजाचं म्हणणं आहे. त्यामुळे मराठा स- आरक्षणाला मराठा समाजाला तुम्ही जेवढा विरोध कराल तेवढ्याच जलद गतीने तुमची अधोगती होईल असे देखील समाजाचं म्हणणं आहे. यामुळे आता बीड जिल्ह्यातील मराठा समाजाने लावण्यात आलेले एक नारायण राणेंचं पोस्टर सध्या चर्चेचा विषय बनला आहे. या पोस्टरवर नारायण राणे यांचा अर्धनग्न फोटो असून त्यांच्या बगलमध्ये कोंबडी दाखवलेली आहे व त्यावर कॅप्शन केलेलं आहे की अमित शहा आणि भाजप आणि नरेंद्र मोदीच्या तुकड्यावर बाग देणारा कोंबडा अशा प्रकारचं लाईन त्या पोस्टरवर लिहिलं आहे. यावरून असं दिसून येतं की नारायण राणे यांच्या विरोधात मराठा समाजाच्या मनात किती रोष आहे व नारायण राणेंना येणाऱ्या निवडणुकामध्ये ते किती जड जाईल हे दिसून येते. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? नारायण राणे यांना मराठा आरक्षणाचा विरोध करणे ही गोष्ट येणाऱ्या निवडणुकामध्ये जड जाईल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.